नगरपरिषदेत नवे नेतृत्व, नवी दिशा. नगराध्यक्षा तेजश्री जैन यांच्यासह 17 नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा संपन्न. उमरखेड शहराच्या राजकीय इतिहासात आज एक महत्त्वाचा व निर्णायक क्षण नोंदवला गेला. उमरखेड नगरपरिषद येथे नवनिर्वाचित तेजश्री संतोष जैन यांनी नगराध्यक्षपदाची अधिकृत सूत्रे स्वीकारली, तर त्यांच्यासह एकूण 17 नगरसेवकांनी पदाची सूत्रे हाती घेतली. नगरपरिषद इमारतीच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध व भव्य वातावरणात हा पदग्रहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला उमरखेड शहरातील नागरिक, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे स्थानिक व जिल्हास्तरीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरपरिषद प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांचीही लक्षणीय उपस्थिती यावेळी दिसून आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरखेड शहर काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ पदाधिकारी नंदकिशोर अग्रवाल होते. यावेळी तातू देशमुख, रामदेव सरकर, साहेबराव कांबळे, ॲड संतोष जैन, इनायतुल्ला जनाब, बाळासाहेब नाईक, ॲड संजय जाधव, सतीश नाईक, गोपाल अग्रवाल, आत्माराम शिंदे, सुभाष दिवेकर, ॲड बळीराम मुटकुळे, डॉक्टर अजय नरवाडे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. पदग्रहण सोहळ्यापूर्वी संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. त्यानंतर एक आगळावेगळा व लक्षवेधी क्षण अनुभवायला मिळाला. नवनिर्वाचित नगराध्यक्ष व जनशक्ती पॅनलचे 17ही नगरसेवक हे महामंडळाच्या बसमधून पदग्रहण स्थळी दाखल झाले. या कृतीतून सामान्य जनतेशी असलेली नाळ तसेच लोकशाही मूल्यांचा संदेश देण्याचा प्रयत्न केल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. राजकीय दृष्टिकोनातून पाहता हा पदग्रहण सोहळा केवळ औपचारिक कार्यक्रम न राहता उमरखेडच्या आगामी विकासाची दिशा ठरवणारा मैलाचा दगड ठरला आहे. नागरी सुविधा, पायाभूत विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा तसेच पारदर्शक व लोकाभिमुख कारभाराला प्राधान्य दिले जाईल, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. पदग्रहणानंतर बोलताना नगराध्यक्षा तेजश्री जैन म्हणाल्या, नगरसेवक, प्रशासन व नागरिक यांना सोबत घेऊन उमरखेडच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करू.
काम पूर्ण केलं. आता आमचं या सर्व ज्येष्ठ मंडळीचं आणि या पूर्ण नगरसेवकांचं हे कर्तव्य ठरते की तुमच्या कसोटीवर आम्ही खरं ठरलं पाहिजे. आणि निश्चितपणानं या शहरातले जे काही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत ते या ठिकाणी सोडवण्याचा मी आपल्याला आश्वासन देतो, विश्वास देतो, ग्वाही देतो. असंच भरभरून प्रेम आपण यापुढेही भविष्यात आमच्यावर असू द्यावं. जिथं चुकलं तिथं आमचे कान धरावे, त्याला काही आपण म्हणजे वाईट वाटून घेण्याचं आम्हाला काही कारण नाही, कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. अनेक ठिकाणी चुका होत असतात. आजच्या कार्यक्रमाच्या दरम्यानही आमच्याकडून ज्या काही चुका झाल्या, या ठिकाणी थोडंसं गडबड झाली, मागं पुढे झालं, तर त्याबद्दल आपण सर्वांनी उदार अंतःकरणानं क्षमा करावी. समोर अनेक मान्यवर बसलेले आहेत. खरं म्हणजे ते आमच्यापेक्षा वयानं खूप
ने बता दिया और आप जो लोगों ने काम किया, जो जो लोगों ने आपको मतदान किया, आप सभी का भी काम है कि वो लोगों के जो भी समस्या है वो पूरी करे, क्योंकि ऐसा हो जाता है कि लोग बाद में भूल जाते हैं. वैसा मत कीजिए, क्योंकि हमने लोगों से जो वादे किए थे वो लोगों को वादे पूरे करना चाहिए और अगर ये वादे पूरे करने में आप सक्षम नहीं हुए तो हम भी ये लोगों के साथ में आपके खिलाफ मोर्चे निकालेंगे. आपको हम सताएंगे जरूर. क्यों? तो हमने ये लोगों से वादे लिए थे. देखिए, मैं आपसे एक बात कहना चाहता हूँ. मौलाना अब्दुल कलाम आजाद ने कहा था कि दौलत लोगों से दौलत तो लोन लेने से भी, लोन बैंक में भी मिल जाता है दौलत का लोन, लेकिन जो इज्जत मिलती है वो इज्जत किसी बैंक में नहीं मिलती, वो इज्जत सिर्फ अपने अच्छे कर्मों से मिलती है. तो अच्छे काम करो और अच्छी